नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandesh majha चॅनलमध्ये मी विजय शिरसा तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे सत्तावीस एप्रिल, वार शनिवार. तुम्हाला चाळीसगावचा काठेवाडी शेळींचा बाजार दाखवतोय. तर हा काठेवाडी शेळींसाठी हा खूप असा प्रसिद्ध असा बाजार आहे मित्रांनो. याच्यात तुम्हाला सर्व काठेवाडीच्या शेळ्या दिसत आहे मित्रांनो. या सर्व यांची जी खरेदी ही जुनागडकडची खरेदी आहे मित्रांनो. आणि या काठेवाडी शेळींचा बाजाराला लागूनच गावरान शेळींचा बाजार पण भरलेला असतो मित्रांनो इकडं. सध्या जे शेळींचे जे बाजार आहे मित्रांनो, उन्हामुळं लवकर आटपतात. जास्तीत जास्त दहा अकरा वाजेपर्यंत, जास्तीत जास्त अकरापर्यंत बाजार तुम्हाला पाहायला भेटेल मित्रांनो. आणि सध्या ज्या काठेवाडी शेळी आहे चाळीसगावच्या बाजारामध्ये कमी येत आहे. ज्या अगोदर याच्या एक दोन महिन्या अगोदर जसे यायच्या मित्रांनो शेळ्या, सध्या तशा येत नाही, आता कमी येत आहे. बघू शकता शेळींची क्वालिटी वगैरे मित्रांनो, एक नंबरच्या क्वालिटी तुम्हाला शेळ्या वगैरे पाहायला भेटेल. या एका टायमाला दीड तीन लिटर देणाऱ्या शेळ्या आहे मित्रांनो या. काय नाव आपलं?
बरोबर आहे गोपाळ धनगर.
धनगर का?
हम्म.
हे गाब नाही का दूध आले का?
आपणी ही दुधावाली, ही पाटगो दुधावाली.
एक दूधवाली आहे का? हे पाट दूधवाली आहे का?
हम्म.
काय किंमत असेल हिची?
हे चौदा हजारपासून
हां, चौदापासून स्टार्टिंग आहे तर सोळा सतरापर्यंतच असं आहे का लास्टपर्यंत?
स्टार्टिंग आहे, सोळा सतरा. हां.
तर मित्रांनो चौदापासून स्टार्टिंग आहे शेळींची. तर जी लास्टची शेळी मित्रांनो सोळा सतरा हजारपर्यंत तुम्हाला पाहायला भेटेल. चौदापासून स्टार्ट होत आहे. जर जर तुम्हाला शेळ्या घ्यायच्या असतील तर आपलं नाव काय बोलले तुम्ही?
कारभारी गोपाळ धनगर.
कारभारी गोपाल धनगर, बरोबर. क्वालिटी वगैरे बघू शकता मित्रांनो. ही सर्व खरेदी तुम्हाला जुनागडकडची खरेदी पाहायला भेटेल. या जुनागड जंगलच्या शेळ्या आहे मित्रांनो, एक नंबरच्या क्वालिटीच्या शेळ्या आणलेल्या आहे त्यांनी. आणि आता कसं आहे मित्रांनो, त्याची क्वालिटी राहते शेळीची, शेळीची क्वालिटीवर तिची किंमत वगैरे ठरते.
गाभण बकरी आहे.
ही गाभण बकरी का? किती महिन्याची होई?
आता मग पंधरा दिवसात जाणार आहे.
पंधरा दिवसात जनणारी काही?
ती लाल बकरी गाभण आहे, दोन लिटर दूध देईल ती जाणल्यावर.
अरे वा,
काय काढे साहेब?
तर मित्रांनो, क्वालिटी बघा, एक नंबर क्वालिटीची.
तंगडीच काढणार हे बा.
अरे वा.
दोन लिटर दूध देणारी.
दोन लिटर दूध.
हो.
बरं, तर मित्रांनो, शेळीची क्वालिटी वगैरे बघू शकता. दोन लिटर दूध देईल मित्रांनो. एवढी भारी क्वालिटीची शेळी तुम्हाला पाहायला भेट भेटेल.
ये पाय, एक गाभण अजून ये पा.
एक मिनिट राहू दे. तर
हिला दोन पिल्ल आहे.
हिला दोन पिल्ली आहे का?
हा.
हिची किती आहे काका सांगायला की मग?
तिच्यावाले सांगायचे अठरा, घ्यायचे सतरा.
असं आहे का? बरं, तर मित्रांनो, सांगायला अठरा हजार रुपये, द्यायला सतरा हजार रुपये.
हो.
बघू शकता तुम्ही. नंबर आहे का तुमचा कॉन्टॅक्ट नंबर?
कॉन्टॅक्ट नंबर मुलाचा आहे.
हां, द्या ना मग.
डबल आठ झिरो सहा झिरो आठ सत्तावीस चौतीस.
डबल आठ झिरो सहा झिरो आठ सत्तावीस चौतीस. कुठली खरेदी आपली?
आपले बोटावर जंगल.
बोटात जंगल का?
हम्म.
बरं, नेहमी येते का आपली गाडी?
हो.
आपलं काय वारी येते गाडी आपली?
आपली गाडी बुधवार, गुरुवार.
हां, मागं पुढून जाते एक दोन दिवस इकडं तिकडं.
हा, सोमवार.
सोमवारी. बरं, तर मित्रांनो, गाडी एक दोन दिवस मागं पुढून जाते, पण तुम्हाला बाजारामध्ये पण त्यांच्या शेळ्या वगैरे पाहायला भेटतील मित्रांनो. जर तुम्हाला शे घ घरी पण भेटतील ना?
घरी घरी पण भेटेल.
बरं, तर कधी कॉल करा मित्रांनो. त्यांच्याजवळ जरी नसले तरी त्यांच्या ओळखीमध्ये ते तुम्हाला ॲडजस्ट करून देतील मित्रांनो शेळ्या. क्वालिटी बघा मित्रांनो, पूर्ण बाजारात अशी क्वालिटी पाहायला भेटणार नाही. एक नंबरच्या क्वालिटीच्या शेळ्या आणलेल्या आहे त्यांनी. जर तुम्हाला शेळ्या खरेदी करायच्या असतील तर त्यांच्याशी संपर्क करू शकता तुम्ही. तुम्हाला नंबर वगैरे दिलेला आहे व्हिडिओमध्ये. काठेवाडी शेळीसाठी हा खूप प्रसिद्ध असा बाजार आहे मित्रांनो. यांची शेळीची रेंज तुम्हाला अगोदर सांगितलेली, चौदा हजारपासून स्टार्टिंग आहे, सतरा सोळा सतरा हजारपर्यंत त्यांची एंडिंग आहे मित्रांनो शेळींची. आणि जेव्हा आपण मागच्या एक दोन महिन्यांना अगोदर मित्रांनो, काही शेळ्यांची किंमत आपल्याला वीस हजार, बावीस हजार, चोवीस हजार पाहायला भेटत होती. सध्या दोन तीन हजारने कमी झालेले आहे मित्रांनो शेळींचे भाव. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण असेच बाजाराचे नवनवीन व्हिडिओ बनवत असतो मित्रांनो शेळी बाजाराची. आणि समोर गावरान शेळींचा बाजार भरलेला आहे मित्रांनो. गावरान शेळींचं कसं आहे, ते जागेवर विकल्या जातं मित्रांनो. तिथं आपल्याला काही मोठे व्यापारी पाहायला भेटत नाही. आणि जे शे काठेवाडी शेळींचे मित्रांनो, मोठे मोठे व्यापारी नेहमी त्यांच्या शेळींची गाडी येत असते.